श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण शेतात आलेलो आहोत आणि तो शेतात काय करायचं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया आता शेतामध्ये. तर आता खूप दिवसानंतर ऊन पडलेलं आहे आणि इकडे आहे ना, इकडं शेजारी आहे ना तळ्याचं काम चालू आहे, तुम्हाला दिसत असेल शेततळं चालू आहे आता. आणि चला आपण जाऊया आता. कांडी पण लय जबरदस्त आहे त्याची. मुंगा शेंगा आहे ना पूर्णपणे आता तोडून झालेले आहे आणि तयार पण करून झालेलं आहे. आणि इकडे शेजारी पण कांदे लावून झालेले आहे, दिसत असतील तुम्हाला. तर चला आता आपण आहे ना कांदे लावणार आहोत. तर आता आम्ही दोघंही कांदे लावतो आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसे कांदे लावतो ते. मुंग्या निघत आहे, इतक्या डेंजर मुंग्या आहे ना, खूप चावतात त्या बघा. आता कांदे लावून झालेले आहे, अजून बाकी लावायचे, पण रोप आणायचे आपल्याला उपटून. रोप आणल्यानंतर मग आपल्याला ज्या बायका आहे त्या कांदे लावण्यासाठी बोलवायचे आहे. तोपर्यंत आता आपण जेवढं घरी होईल तेवढं लावणार आहोत. तर आता दिवस मावळलेला आहे आणि आपण आता घरी निघालेलो आहोत. इथे ना मला शेंगा तोडायच्या थोड्याशा, आपण मुगाच्या शेंगा घेऊ.
तर आपल्याला आहे ना इथं भुईमुगाचं झाड सापडलेलं आहे, पण त्याला शेंगाच नाही आहे. तर आता एवढ्या शेंगा तोडल्या मी, काय एवढ्या शेंगा सापडल्या नाही आहे, कुठं कुठं होत्या ते तोडल्या. खायला छान लागतात त्या शेंगा ओल्या ओल्या. तर आपल्याला काय भेटल्या नाही, तर चला आपण तोडून घेऊ. कुठं दिसतच नाही जास्त आता शेंगा, जिथं जिथं दिसल तिथं अशा तोडून घ्यायच्या. हे बघा काही काही ठिकाणी भरपूर राहिलेले आहे, पण ते आता खराब होत आहे ना, पाऊस चालू आहे त्याच्यामुळे. तर एवढे शेंगा घेतले खायलासाठी. आणि आता आपल्याला ही ना कोथिंबीर घ्यायची, आपण लावलेली कोथिंबीर आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे रोप आहे. तर चला कोथिंबीर घेते मी, छान झालेली आहे कोथिंबीर आपली. इथं पण उगलेली कुठं कुठं. ही शेपू आहे, ही पडली होती मी पण. तर एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आपण. ही शेपू आहे, शेपूही घेते मी खुडून खुडून. ही शेपूची भाजी आहे. ती ना कोथिंबीर आणि शेपू जराशी ना एकत्रच झाली, त्यामुळे घेता नाही येते ती. तर चला मी आता ना घेऊन टाकते. तर मेथी मेथी पण आहे, पण मेथी निब्बर झालेली आहे. तर मी अशा प्रकारे ना आता इथे मेथीची भाजी घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, शेपू थोडी घेतली, अजून भेटणार आहे. आणि आपल्या मिरच्याला पण फुलं लागले मस्तपैकी, त्याला छान असे फुलं लागलेले आहे. अजून काही कळ्या आहे त्याला.
आणि हे टोमॅटो टोमॅटो पण लागलेले आहे बघा छान असे. आणि हा बघा हा मुळा आहे, बघूया आता उपटून. छान असा मुळा भेटला आपल्याला. ते ना गवारला पण शेंगा आलेले आहे, पण आहे ना काय झालंय माहिती का, ते इथं कुळीत असल्यामुळे ना ते शेंगा त्यामध्ये गेलेले आहे. हे बघा. आणि आता भाजी पण छान अशी झालेली आहे आपली, पण तो कुळीत तिथं उगल्यामुळे जरासं भाजीपाल्याला अडचण झाली होती. जोपर्यंत कुळीत निघत नाही तोपर्यंत जरा अडचणच होईल. तर हा काकड्याचा वेल आहे, पण याला अजून काही कळ्या लागलेल्या नाही या भेंड्या. चला आता आपण आहे ना टाईम झाला आता आपल्याला घरी जायचं आहे. चला तर एवढा भाजीपाला घेतलेला आहे आपण, आता निघूया आपण घरी. आणि पण पाऊस पण फुटलेला आहे आता, इकडे बघू शकता तुम्ही. फायनली आपण आलेलो आहोत आता. आणि आहो इथं गाय धुत आहे.
<laughs> जाईन सोड ना त्याला. हां हां, पुढं जाऊन सोड त्याला, असं नाही करणार तो.
तर गाईला वैरण वगैरे टाकून आणि गाय धुवल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी. तर जाता जाताच आहे ना वाटा एक जो पाट आहे तो लागतो. तर हा पाट आहे ना गेले पन्नास म्हणजे एकावन्न बावन्न वर्षापासून काम चालू होतं, जेव्हा रोजगार हमीची कामं चालू होते. म्हणजे पूर्वी जेव्हा आमचे आजोबा पणजोबा होते त्यांच्या काळापासून हे जे पाटाचं काम होतं ते चालू होतं आणि ते फायनली आता पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आमच्या तीन तीन पिढ्या म्हणजे आमचे आजोबा, आमचे आईवडील, आम्ही आणि आता आमची मुलं. आमच्या मुलं आल्यानंतर हा जो पाट आहे याला फायनली पाणी आलेलं आहे. तर या पाटाच्या पाण्यावरतीच जे आपलं निवडणूक आहे ती दोन म्हणजे वीस वर्ष लढवली गेलेली आहे आणि त्यात त्या वीस वर्षाचे आमचे जे मतदान आहे ते घेतल्यानंतर फायनली या ज्या पाट आहे याला पाणी आलेलं आहे. पण आता हे जे पाणी जे आहे जर उन्हाळ्यात आलं तर आमचा जो भाग आहे तो सुजलम सुफलम होईल. कारण जानेवारी फाप फेब्रुवारीनंतर आहे ना आमच्याकडं पाण्याची खूप तुटवडा असतो. कारण जनावरांना म्हणजे पिकासाठी तर सोडाच, पण जनावरांसाठी पाणी नसतं. आणि आता जर या पाटाचं पाणी जर आम्हाला आत्ता जर बांधारे भरले तर आम्हाला कसं जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पुरेल. आणि पे मार्चच्या वेळेस जर पाटाला पाणी आलं तर मग आम्हाला काही म्हणजे पाण्याचा तुटवडाच भासणार नाही.
तर चला आता मळ्यातून आलेलो आहोत.
तर चला फायनली आपण घरी आलेलो आहोत.
आता भरपूर अजून यांना मला काम बाकी आहे, तर ते काम करायचं आहे, तर आणि चहा वगैरे करायचा आहे. तर चला मी आता स्वयंपाकाला लागते आणि जे शाळेतील टिफिन होते मुलींची ती घासते आणि मग तुमच्याशी बोलते. चला तर मग काम आवरून घेते आणि पटपट तुमच्याशी मग बोलते.
तर चला माझा व्हिडिओ मी आजचा इथंच संपवते.
तर इथं भाजी झालेली आहे आपली.
मी शेवग्याच्या शेंगाची भाजी केली होती आणि आता बाकीचा व्हिडिओ मी शेअर नाही करू शकले, तर सॉरी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.